नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी घेऊन आलेले आहे. तुम्ही कमेंट्समध्ये खूप प्रश्न विचारत असता आणि सगळ्याचीच मला काही विस्तृत उत्तरं देता येत नाहीत, तर म्हटलं चला एक व्हिडिओ करूयात आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज देऊन टाकूयात. आत्ताही तुम्ही बघताय की माझ्या मागं सगळीकडं पांढरं शुभ्र दिसतंय तुम्हाला. -17च्या आसपास आत्ता टेम्परेचर आहे आणि याच वातावरणाविषयी किंवा या स्नोमध्ये तुम्ही राहता कसे, अशा प्रकारचे जे काही तुम्ही प्रश्न विचारलेले आहेत तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज खास तुमच्यासाठी.
सगळ्यात जास्त वेळा विचारल्या जाणाऱ्या प्रश्नापासून सुरुवात करूयात की इतकं वाईट टेम्परेचर असताना, इतकी थंडी असताना त्याचा त्रास कसा काय होत नाही. तर तुमच्या या प्रश्नाचं उत्तर या कपाटात आहे, मी तुम्हाला दाखवते. थंडीपासून वाचण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे असतात ते wintergears. एकदाच या सगळ्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असते. सुरुवातीला हे घेताना खूप महाग वाटू शकतात, पण अक्षरशः ते 6-6 वर्ष चालतात. म्हणजे माझं हे त्याहीपेक्षा जास्त चालत असतील. माझं हे जे जॅकेट आहे विंटर जॅकेट, हे तुम्ही दर हिवाळ्यात प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असता. याचं कारण ते 6 वर्षांपूर्वी घेतलेलं आहे. इथं आल्यावर पहिल्यांदा हे जॅकेट घेतलेलं होतं. मला वाटतं त्यावेळी 180 की काहीतरी याची किंमत होती. तुम्ही जेवढ्या चांगल्या ब्रँडमध्ये इन्व्हेस्ट कराल तेवढं चांगलं ते तुमचं जॅकेट टिकणार आहे. तर असेच अजून काय काय wintergears आहेत मी जरा जवळून दाखवते तुम्हाला. एवढ्या जास्त थंडीत केस खूप कोरडे होण्याची शक्यता असते, डॅमेज होतात ते. त्यामुळं केसांना आणि डोक्याला, कानाला संरक्षण देण्यासाठी विंटर हॅट, याला सुद्धा आतून फ्लीज आहे, खूप जाड आहे ही आणि अजिबात थंडी वाजत नाही याच्यामध्ये. तुम्ही जर स्कीइंग वगैरे सारखे खेळ करणार असाल किंवा खूप जास्त थंडीत जाणार असाल तर हे एक मास्क आहे, हे तुम्ही नाकापर्यंत वर ओढून घेऊ शकता. मानेचं सुद्धा संरक्षण होतं, गळ्याचं, आणि फक्त डोळे उघडे राहतात जर हा पूर्ण सेट तुम्ही वापरला तर. त्यानंतर ग्लोव्ज, ग्लोव्जसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कमी थंडीसाठी थोडे कमी जाड असतात, जास्त थंडीसाठी स्कीइंगसाठी वेगळे, हे अशा प्रकारचे ग्लोव्ज असतात. हे पण मी सांगितलं तसं की वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही किती चांगले ते वापरताय त्याच्यावर ते किती टिकतील हे अवलंबून असतं. त्यानंतर कानाची पट्टी ही मी बऱ्याचदा वापरते. थोडीशी थंडी असली की बरं पडतं की सगळं हे आपल्याला एवढा तामझाम नाही करायला लागत, तर फक्त हे जरी कानाची पट्टी वापरली तरी कानाचं संरक्षण होतं. अशा प्रकारच्या टाईट्स तुम्ही खूप व्हिडिओजमध्ये बघितल्या असतील. आतून फ्लीस असते, -15 टेम्परेचरपर्यंत याच्यातून अजिबातच थंडी वाजत नाही. त्यानंतर कपडे घालताना सुद्धा लेयर्स घालावे लागतात. तर इथं हे थर्मल्स आहेत, थर्मल्स घालायचे, त्याच्यावरून मग तुम्ही अशा प्रकारचे स्वेटर्स वगैरे घालू शकता. स्नोमधले काही खेळ करायचे असतील तर मग स्नो पॅन्ट असतात. ही सुद्धा एक स्नो पॅन्ट आहे, तुम्हाला दाखवते.
स्नो पॅन्ट एकदाच घ्यायची, स्नोमध्ये तुम्हाला खूप उपयोगी पडते ही स्नो पॅन्ट. वॉटरप्रूफ असते त्यामुळं भिजत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे असतात ते म्हणजे स्नो बूट्स. याचा सोल किती चांगला आहे त्याच्यावर तुम्ही घसरणार की नाही <laughs> ते ठरतं, नाहीतर खूप वाईट घसरतं. म्हणजे कधी कधी काय होतं की आईस तयार होतो स्नोवर, जेव्हा पाणी पडतं, थोडंसं टेम्परेचर कमी होतं आणि समजा जर पाऊस आला किंवा त्या स्नोचं पाणी झालं टेम्परेचर वाढल्यामुळं, कमी होतं म्हणाले सॉरी, वाढल्यामुळं, तर त्याचा आईस तयार होतो आणि त्याच्यावरून तुम्ही खूप वाईट घसरू शकता, कारण तो दिसतच नाही, तो रस्त्याच्याच रंगाचा दिसतो, पातळ असा थर तयार झालेला असतो त्या बर्फाचा. मग त्याच्यासाठी हे सुद्धा जे स्नो बूट्स आहेत हे मी मला वाटतं 2021मध्ये घेतले असतील. आत्ता याचं पाचवा विंटर असेल या स्नो बूट्सचा, जसेच्या तसे राहिलेले आहेत, याला काहीच झालेलं नाही आहे. आतमध्ये याला सुद्धा खूप जाड फ्लीज आहे, त्यामुळे खूप उबदार आहे. फक्त स्नो बूट्स वापरून चालणार नाही, तर त्याच्यासाठी तेवढे जाड सॉक्ससुद्धा लागतात. तर हे जाड सॉक्स आहेत, खूप जाड आहेत हे सॉक्स, त्यामुळं स्नो बूट घेताना एक साईज जास्त घ्यावी लागते, म्हणजे ते कम्फर्टेबल पायामध्ये बसतात. इथं काही वॉर्मर्स ठेवलेले आहेत, हे इलेक्ट्रिक वॉर्मर आहे माझ्याकडे. तर हात खूप थंड पडतात त्यावेळी याचे 3 सेटिंग्ज आहेत, मग त्यानुसार ते गरम होतात आणि तुम्ही हातात पकडलं की मग हातसुद्धा गरम होतात. तर हे असे वॉर्मर्स आहेत, हे वापरायचे नसतील, हे बंद का होत नाही आहे, एकच मिनिट. तर हे सुद्धा आहेत सिम्पल, याच्या आत पॅकेट असतं एक, ते दिसत नाही आता याचा केशरी रंग असल्यामुळं, आणि ते आपण ग्लोव्जमध्ये घालू शकतो किंवा हातात पकडू शकतो. फक्त हातात पकडून ठेवायचे तरीसुद्धा आपल्याला त्या पाऊचमुळे सुद्धा हातांना खूप उबदार वाटतं. याच्याशिवाय हीटेड ग्लोव्जसुद्धा असतात बरेच, मला वाटतं आजकाल तर खूप जास्त म्हणजे हीटेड जॅकेट असतात, हीटेड ब्लँकेट असतात, हे सगळे आपण चार्जिंग करू शकतो किंवा बॅटरीवरच्या या सगळ्या गोष्टी असतात ज्या तुम्हाला उबदार ठेवायला मदत करतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मॉइश्चरायझर, लिप बाम. तर त्याच्यासाठी हा जो सेटाफिलचा डबा आहे हा मला नेहमी लागतो. आणि लिप बाम, ॲक्वाफोर लिप बाम या अशा थंडीत ओठांचं संरक्षण करण्यासाठी खूप चांगला आहे. त्यामुळं या दोन गोष्टी दर हिवाळ्यात घ्याव्याच लागतात. हे हातापायांसाठीचं मॉइश्चरायझर आहे. सेम असाच डबा सेरावीचा सुद्धा येतो, तो सुद्धा खूपच चांगला आहे. आम्ही गेल्या हिवाळ्यात तो वापरला होता, या हिवाळ्यात हा घेतलेला आहे. ब्लॅक फ्रायडेमध्ये या सगळ्या गोष्टींच्या डील्स खूप चांगल्या मिळतात, अक्षरशः निम्म्या किमतीला या वस्तू मिळतात, त्यावेळीस त्या घेऊन ठेवायच्या म्हणजे उपयोगी पडतात. तर हे सगळे wintergears असल्यामुळं बाहेर थंडीचा अजिबातच त्रास होत नाही.
बरं, हे झालं की आपण बाहेर असताना बाहेर आपल्याला थंडीचा इतका का त्रास होत नाही त्याविषयी. पण अशा काही सिस्टीम्स इथं तयार केलेल्या आहेत की ज्याच्यामुळं सुद्धा हा हिवाळा खूप सुसह्य होतो. इथं जर तुम्ही डाऊनटाऊनमध्ये गेलात, सेंट पॉल, मिनियापोलिस, मी तुम्हाला बऱ्याचदा बऱ्याच व्हिडिओजमधून ही गोष्ट दाखवलेली सुद्धा आहे, तर तिथल्या मोठ्या मोठ्या ज्या इमारती आहेत तर त्या एकमेकांना पूल बांधून जोडलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला एका इमारतीतून दुसऱ्या इमारतीत जायचं असेल तर तुमचा वातावरणाशी किंवा बाहेर तुम्हाला रस्त्यावर यावं लागत नाही, वातावरणाशी बाहेरच्या काहीही संपर्क येत नाही, कारण ते हीटेड पूल आहेत, बंदिस्त आहेत. तर अशा प्रकारच्या पुलांवरून तुम्ही ये जा करू शकता. तर ही थंडीसाठी केलेली खूप चांगली व्यवस्था आहे. दुसरी गोष्ट, घरात अजिबात थंडी वाजत नाही. अक्षरशः तुम्ही शॉर्ट्स घालून घरामध्ये दिवसभर राहू शकता. याचं कारण घरामध्ये हीटर असतात. तर हीटरमुळं घरातलं वातावरण हे आपल्याला हवं तसं आपल्याला तापमान त्याचं ऍडजस्ट करता येतं आणि नॉर्मल तापमान असतं घरातलं. म्हणजे बाहेर किती पण थंडी असू दे, किती -40 का असेना, आतमध्ये तुम्हाला निवांत 27-28 जेवढं पाहिजे तेवढं टेम्परेचर, म्हणजे 21-22 साधारण ठेवतात माणसं, तर तेवढ्या टेम्परेचरमध्ये तुम्ही निवांत राहू शकता. तो हीटर सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
तर इथं आहे आमचा हीटर, लाईट लावते एक मिनिट, याला फर्नेस म्हणतात.
तर हा सेंट्रलाइज हीटर असल्यामुळं पाहिजे तसं तुम्हाला टेम्परेचर घरातलं ऍडजस्ट करता येतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वॉटर हीटर पण असतो, त्यामुळे घरातल्या सगळ्या नळांना गरम पाणी येतं. आणि आमचा जो वॉटर हीटर आहे तर तो कमर्शियल ग्रेडचा असल्यामुळं अक्षरशः उकळतं सुद्धा पाणी येतं, इतक्या गरम येतं. मग ते सुद्धा तुम्हाला ऍडजस्ट करता येतं की किती तापमानाचं पाणी तुम्हाला हात धुवायला पाहिजे, भांडी धुवायला पाहिजे. थंड पाण्यात हात घालायचा काही विषयच येत नाही. तिसरी गोष्ट, वातावरणाचे अंदाज खूपच अचूक असतात. तुम्हाला कळतं की कुठल्या दिवशी स्नोफॉल आहे, कुठल्या दिवशी स्नोफॉल नाही, कुठल्या दिवशी पाऊस येणार आहे आणि तो त्या त्या दिवशी पडतो. कधी कधी याच्यामध्ये मागं पुढं होण्याची शक्यता असते की प्रेडिक्शन नसतं आणि अचानक काही गोष्टी होतात, कारण शेवटी निसर्ग आहे. पण तरी सुद्धा तुम्ही प्रिपेअर राहू शकता. तुम्हाला त्या काळात जर बाहेर पडायचं असेल, अति महत्वाचं काम असेल तर काय काळजी घेऊन बाहेर पडावं लागेल याचा अंदाज तुम्हाला लावता येतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला तयारी सुद्धा करता येते. चौथी गोष्ट म्हणजे इथल्या जे सिटी गव्हर्नमेंट आहे तर ते आपल्या आपल्या फेसबुक पोस्टद्वारे माणसांना माहिती देत असतात की आत्ता इथला रस्ता कसा आहे, इथून जाताना अशी काळजी घ्या. सकाळीच आलेली ही तुम्हाला मी पोस्ट दाखवते. तर आम्ही जिथे राहतो चास्का सिटीमध्ये, तर त्यांनी टाकलेली ही पोस्ट आहे की रस्त्यावर आता बर्फाचा थर तयार झालेला आहे, तर गाड्या सावकाश चालवा. मग याच्यामुळे सुद्धा आपल्याला अंदाज येतो.
गाड्यासुद्धा तशाच ॲडव्हान्स तयार केलेल्या असतात. हिटेड स्टेअरिंग असतं, हिटेड सीट्स असतात, त्यामुळं गाडीतसुद्धा थंडी अजिबात वाजत नाही. शिवाय कितीही स्नोफॉल होऊ देत, स्नो संपला की रस्ते लगेच क्लीन केले जातात. लगेचच स्नो काढणाऱ्या गाड्या आपल्याला सगळीकडे दिसायला लागतात आणि हायवेजवर वगैरे असं वाटतं की इथं स्नोफॉलच झालेला नाही आहे, फक्त आजूबाजूलाच म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूलाच स्नोफॉल झाला आहे की काय, इतके स्वच्छ रस्ते दिसतात. रस्त्यांवर स्नो तसाच राहिला तर काही वेळा गाड्या घसरून अपघातसुद्धा होतात, त्यामुळं तो स्नो काढावाच लागतो, ड्रायव्हिंगसाठी ते घातक असतं. इथं तर तुम्हाला दिसत असेल की हा जो पार्किंग लॉट आहे तर तो सुद्धा क्लीन केलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी पटापट केल्या जातात म्हणून हिवाळा सुसह्य होतो. बाहेर ज्यावेळी तुम्ही किराणा दुकानात समजा तुम्हाला जायचं आहे, कारण काही अत्यावश्यक गोष्टी असतात ज्या तुम्हाला टाळता येत नाहीत, त्याच्यासाठी तुम्हाला बाहेर जावंच लागतं. तर तुम्हाला फक्त गाडीत बसेपर्यंतच काय तो हवेशी संपर्क येणार आणि गाडीतून बाहेर उतरून दुकानात जाईपर्यंत, कारण दुकानात सुद्धा हीटर्स असतात, दुकानात सुद्धा वातावरण एकदम नॉर्मल असतं. त्यामुळे वातावरणात तुम्ही बाहेर फार काळ राहण्याचा संबंध कधी येणार, जोपर्यंत तुम्ही स्वतःहून जात नाही एखादा खेळ खेळण्यासाठी, चालण्यासाठी किंवा एखाद्या फेस्टिवलला तुम्ही गेलेला आहे, त्याच्याशिवाय तुमचा बाहेरच्या हवेशी संपर्क येणारच नाही. बरं, जरी आला तरी सुद्धा तिथे सुद्धा खूप, जसे मगाशी तुम्हाला मी स्नो गिअर्स दाखवले ते सगळे घालून तुम्ही बाहेर पडलात तर खरंच सांगते म्हणजे -10 वगैरे या तापमानाचं खरंच काही वाटत नाही. मुद्दा असा आहे की तुम्हाला एका ठराविक काळानंतर ना या वातावरणाची सवय होऊन जाते आणि हजारो वर्षांपासून माणसं इथं राहत आहेत, याचा अर्थ इथं राहणं अशक्य तर अजिबातच नसणार आहे हे गृहीत आहे. माणसं इथं राहत आहेत याचा अर्थ त्यांनी काही गोष्टी या सोप्या करून टाकलेल्या आहेत. बरं, सगळीकडेच अमेरिकेत असं वातावरण नाहीये, तर शक्यतो जी उत्तरेकडची राज्य आहेत तर तिथंच अशा प्रकारचं वातावरण आहे. तुम्ही जर दक्षिणेकडे जाल तर तिथं घरांमध्ये हीटर वगैरे नसतातच, कारण तिथले हिवाळे उलट सुसह्य असतात. उन्हाळे इतके कडक असतात आणि इतके त्रासदायक असतात, त्याच्या तुलनेत तिथले हिवाळे सुसह्य असतात. त्यामुळे तिथं हीटरची किंवा स्नोमध्ये ज्या ज्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे, स्नो पडल्यावर जी व्यवस्था असायला पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था तिथं नाहीये, कारण तिथं त्याची गरज पडत नाही म्हणून. एक सगळ्यात कॉमन प्रश्न तो म्हणजे नळांना पाणी कसं येतं, किंवा आपल्याच एका प्रेक्षकांनी विचारलेलं होतं की सांडपाण्याची व्यवस्था कशी केली जाते, कारण असं वाटतं ना की बाहेर इतका बर्फ आहे तर सगळ्याच पाण्याचा बर्फ होऊन जाणार, तर तसं नसतं. फ्रॉस्ट लाईन नावाचा एक प्रकार असतो, तो त्या त्या प्रदेशानुसार ठरतो. आता मिनेसोटाची फ्रॉस्ट लाईन बघायची झाली तर ती 5 ते 8 फुटापर्यंत आहे. उत्तरेकडे वेगळी आहे, दक्षिण मिनेसोटामध्ये वेगळी आहे. तर साधारण 5 ते 8 फुटाच्या दरम्यान मिनेसोटातली फ्रॉस्ट लाईन आहे. म्हणजे जमिनीत एका ठराविक पातळीपर्यंतच पाणी गोठतं, त्याच्या खाली पाण्याचा बर्फ होत नाही. इथं तलाव सगळे जरी गोठलेले दिसत असले तरी ते काही फुटच गोठलेले असतात, 5 ते 8 फुटापर्यंत, त्याच्या खाली सगळं पाणीच असतं. म्हणून तर पाण्यातले जे मासे वगैरे असतात ते जिवंत राहतात, नाहीतर ते जिवंत राहूच शकले नसते. तर असा हा प्रकार आहे आणि त्या फ्रॉस्ट लाईन नुसार खाली पाईपलाईन्स टाकलेले असतात आणि त्याच्यातून मग नेहमीप्रमाणे सांडपाण्याची व्यवस्था आणि नळांना पाणी येणं हे नेहमी जसं असतं, उन्हाळ्यात जसं असतं सगळ्या ऋतूंमध्ये, तसंच हिवाळ्यात सुद्धा सुरळीतपणे सुरू असतं. त्यात काहीच फरक पडत नाही, कारण त्याचा बर्फच होत नाही. आता सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाकडे येऊयात, ते म्हणजे इतक्या उदास वातावरणात करमतं कसं? खरं सांगू, खूप मजा येते उलट काही काही वेळा, कारण जितका स्नो पडेल ना तितके स्नो गेम्स खेळायला मजा येते. मग त्याच्यामध्ये स्नो स्लेडिंग करता येतं, स्नो ट्युबिंग करता येतं, स्नो शूईंग असतं, स्कीइंग असतं, स्नो बोर्डिंग असतं, ice skating, ice hockey, snow rugby, figure skating, कितीतरी प्रकारचे खेळ खेळण्यासाठी माणसं या वातावरणाची किंवा हिवाळ्याची वाट बघत असतात. छोटी मुलं तर स्नोमॅन वगैरे करतात, हे तुम्हाला माहितीच आहे, किंवा स्नोबॉल फाईट्स खेळतात. मी आणि बिल्व सुद्धा बऱ्याचदा आमच्या बॅकयार्डमध्ये हे सगळे गेम्स खेळत असतो. तुम्ही बघितलेलं आहे लास्ट इयर, त्याच्याही आधीच्या वर्षी मी एक खूप छान व्हिडिओ केलेला, आम्ही केवढा मोठा तो बर्फाचा बॉल तयार केला होता. तर मजा येते खूप. आणि मगाशी मी म्हणाले तसं माणसं आहे त्या परिस्थितीशी ऍडजस्ट करायला शिकतात आणि आपण हे टाळू शकत नाही. मग जर टाळू शकत नाही तर त्याचा आनंद घेता आला पाहिजे. या न्यायानं मला वाटतं वर्षानुवर्ष माणसं इथं जगत आलेली आहेत आणि याही गोष्टीचा आनंद घेत आलेली आहेत. स्नो फेस्टिवल्स पण बऱ्याच ठिकाणी होतात. म्हणजे आपल्याकडे वाळूची शिल्प करतात तुम्हाला माहिती आहे, तर तशी स्नोची शिल्प करण्याची जागतिक दर्जाची स्पर्धा इथं दरवर्षी स्टील वॉटरला होते, म्हणजे आमच्या जवळच्याच एका सिटीमध्ये होते. त्यानंतर बर्फाची शिल्प करण्याची स्पर्धा असते किंवा तशा प्रकारचे फेस्टिवल्स असतात. घोडागाड्या ज्या स्नोमधून तुम्हाला राईड करून आणतात. इंडोर बऱ्याच प्रकारचे फेस्टिवल्स असतात. हा सगळा हॉलिडे सीझन असतो, त्यामुळं हॉलिडे लाईट्सचे इव्हेंट्स तर इतके असतात की बासच, म्हणजे तुम्ही कंटाळाल या सगळ्या ऍक्टिव्हिटीज करून, एवढा सगळा बाहेर नुसता आनंदाचा माहोल असतो. आणि अर्थातच या लोकांचा मुख्य सण हा ख्रिसमस असल्यामुळं सगळीकडे ख्रिसमसचे मार्केट सुद्धा सजलेले असतात. जसे आपल्याकडे दिवाळीला आकाशकंदील, पणत्या, फराळाचे पदार्थ या सगळ्यांनी जे मार्केट सजलेलं असतं, सेम तसंच इथे सुद्धा ख्रिसमसचे खूप मार्केट्स लागलेले असतात. मला असं वाटतं हळूहळू या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओज मला तुमच्याशी शेअर करायला आवडतील. पण आजचा जो हा व्हिडिओ होता तर तो तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीचा व्हिडिओ होता. आणि मला इथं करमतं का, तर हो करमतं. कधी कधी कंटाळा येतो का, तर कंटाळा सुद्धा येतो, कारण बाहेर जर सूर्य नसेल आणि एकदम असं ढगाळ वातावरण आणि त्यात सगळा पांढरा रंग, याचा कंटाळा सुद्धा येतो. पण तो कंटाळा घालवण्यासाठी मग आम्ही खूप ऍक्टिव्हिटीज अशा स्नोमध्ये सुद्धा करत असतो, खूप फेस्टिवल्सला जात असतो आणि एकंदरीत हिवाळा सुद्धा कसा जातो कळत नाही. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला ना? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बाय.